जय महाराष्ट्र मित्रांनो, अखेर बातमी येते मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी गोड बातमी. ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईत जल्लोष. अखेर मुंबईत ठाकरे राज. नेमकं काय घडतंय मुंबईत? उद्धव ठाकरेंचा जलवा पाहायला मिळतोय. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी काय आहे ती. शिंदेगट सत्तेबाहेर, नेमकी अपडेट काय? महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये उद्धव ठाकरेंना घेण्यासाठी आता सर्वतोपरी हालचाली सुरू असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर आली आहे. उद्धव ठाकरेंना स्वतःला जरी सत्तेत जावंसं वाटलं नसलं तरीसुद्धा भाजपच्या दृष्टीने खूप महत्त्वाची अपडेट सध्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच्या दृष्टिकोनातून शिवसेना ही एक अतिशय महत्त्वाची संघटना, महाराष्ट्राच्या हिताची भूमिका घेणारी संघटना होती. परंतु या संघटनेचे दोन भाग केल्यानंतर शिंदेकडे शिवसेना आणि ठाकरेंकडे शिवसेना असे भाग झाले. मात्र आता शिंदेंना सत्तेबाहेर करून उद्धव ठाकरेंना सत्तेत घेणं हे भाजपसाठी खूप लाभदायक ठरू लागलं आहे. कारण की जेव्हा सत्ता स्थापन करताना भाजपला मोठमोठ्या अडचणी आल्या तेव्हा श्री एकनाथ शिंदे हे सत्ता स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्रीपदाचा दावा करून ते त्याच्यावर अडून बसले होते. यावरती केंद्रातील बहुतांश नेते खूप वेळा शिंदेंशी संपर्क करून देखील त्यांनी आपली बाजू ताठर स्वरूपात ठेवली, लवचिकता आणली नाही आणि याचाच राग सध्या केंद्राचा सध्या शिंदेगटावरती असल्याचं बोललं जात आहे. कुठे 132 भाजपचे आमदार आणि कुठे शिंदेंचे 56 आमदार, यावरून दोघांमध्ये कलगीतुरा रंगला होता. तरीसुद्धा श्री एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हवं होतं अशी त्यांची माहिती होती. परंतु भाजप ते मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नसताना देखील त्यांनी अडून बसणं हे महत्त्वाचं नव्हतं. संपूर्ण देशातील भाजपचे सगळे मुख्यमंत्री महाराष्ट्रात आले असताना शिंदे मात्र त्या मुख्यमंत्रीपदावरती अडून बसल्याने भाजपला त्याचा खूप मोठा राग आहे मनामध्ये आणि याचीच आता सगळ्या भाजपमध्ये चर्चा सुरू असून आगामी काही काळामध्ये उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व पुन्हा जवळ केल्यामुळे आणि आघाडीतून बाहेर पडल्यामुळे आता ठाकरेंशी संपर्क साधून सध्या शिंदेंना बाहेर करण्याची सध्या भाजपा सध्या चर्चा करत असल्याची सध्या मोठी अपडेट पुढे आली आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे हे भाजपला सर्वात जवळचे वाटू लागतील, कारण की अजित पवारांपेक्षा आणि शिंदेंपेक्षा ठाकरेंची गेल्या 30 वर्षातील युती ही भाजपसाठी लाभदायक ठरणार आहे. पुढे जायचं असेल तर ठाकरेंना जवळ करणं खूप महत्त्वाचं आहे, हे आता भाजपला कळून चुकलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये मुंबई महापालिकेच्या नंतर राज्यात खूप मोठा उलटफेर पाहायला मिळेल असं एका नेत्याने स्पष्टपणे म्हटलं आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची वाढती लोकप्रियता बघता तिघे एकत्र येतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.